शरददादा युवा मंचाच्या वतीने आणि ज्यांचं स्मरण आपण खरं तर सातत्याने या गावामध्ये अत्यंत पवित्र मनाने ज्यांचा उल्लेख केला जातो ते कैलासवासी बापूसाहेब, त्याचप्रमाणे आज ज्यांच्या जीवनावरती आधारित ही जी मालिका आहे किंवा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. अत्यंत थंडी आहे, पण सगळी तुम्ही मायबाप मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मग तुमच्या या दर्शनासाठी आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार आदरणीय दादा, उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते, खरोखर एखादं काम करत असताना सगळ्यांचा आशीर्वाद खरं तर आपल्याला असला पाहिजे. ते जयवंतांना उपस्थित असलेले रवींद्र शेठजी काजळे, ज्याने जावई या नात्याने आणि सासरा या नात्याने माझा उल्लेख केला, ते महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने इतका छोटा असून सुद्धा वक्तृत्व कलेची अभिजात देणगी आईवडिलांकडून ज्यांना लाभली तो छोटा पुढारी घनश्याम. उपस्थित असलेला आमचा दिवसभर दादांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम जो करतो तो आमचा समीर, शेजारीच आमचा मंगेश, त्याच्या शेजारी आमचे खराबी साहेब, पलीकडं जानकू शेठ, सरपंच, उपसरपंच आणि जे नाना पाटेकरवरती प्रेम करतात ते ज्युनियर नाना पाटेकर आणि ही सगळी मंडळी ज्यांनी हा प्रपंच उभा केलेला आहे ते वैभवजी खुटाळ, संपत लामखेडे, गणेश येवले, योगेश कोयमाले, भागवत नढे, बाबाजी नढे, अजित गाडगे, गणेश गाडगे, सागर डुकरे, अविनाश डुकरे, नवनाथ डुकरे, पप्पू डुकरे, किरण शिर्के, योगेश येवले, शिवाजी शिंदे, संभाजी येवले, रंगनाथ आहेर, संभाजी आहेर, शिनू गटकळ आणि यांचं मार्गदर्शन. भाऊ कसा असावा, आपला भाऊ मोठा भाऊ स्टेजवर बसलेला आहे, व्यासपीठावर बसलेला आहे, मग आपण सुद्धा व्यासपीठावर अशी भावना असते, पण भारतासारखं राज्य असावं, रामाने वर बसावं आणि भरताने त्याच्या पायाच्या पादुका घेऊन त्या ठिकाणी खाली बसावं, या मंडळाला सातत्याने मार्गदर्शन करणारे आमचे शशीभाऊ असतील. दादांचा झेंडा या तालुक्यामध्ये प्रामाणिक कार्यकर्ता कसा असू शकतो तर त्या ठिकाणी बडूशेठच्या माध्यमातून आपल्याला खरं पाहायला मिळतं. ते बडूशेठ, विठ्ठलदादा खिलारी आणि एवढी मोठी शिवजयंतीच्या निमित्ताने तुम्ही या मालिकेतील काही कार्यक्रम ठेवला असेल, चांगला कार्यक्रम तुम्ही उभा केलेला आहे. ज्या माता-पित्यांचा सत्कार एका अपंग मुलाला मदत केली, दुसऱ्या बाजूला सगळ्या तरुणांनी एकत्रित येऊन एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी शिवजयंती अशी भरणार नाही असं लाजवेल असं या ठिकाणी तुम्ही केलेलं नियोजन मनापासून तुम्हाला सर्वांना सलाम करावा असं वाटतो. सगळे तरुण सहकारी आहेत आणि तुमच्यामध्ये जी उर्मी आहे की कुणाचे पैसे घ्यायचे नाही घ्यायचे नाही, जयंतरावांना तुम्ही उल्लेख केला की कुणाचे पैसे घ्यायचे नाही, कुणाची मदत घ्यायची नाही, आपण केलेल्या कामातून आणि आपण त्या ठिकाणी सगळ्या मित्र परिवाराने एकत्रित येऊन त्या ठिकाणी शिवजयंती साजरी करायची ही भावना तुमच्या मनामध्ये आहे. ही भावना येते कुठून? तर मी शरद दादाला आता इथं समोर पाहिले, शंभर रुपयाच्या नोटेपासून सगळ्या नोटे खिशातल्या जुळवल्या आणि अपंग माणसाच्या, अपंग मुलाच्या आईवडिलांना मदत करायची. एका बाजूला शिवजयंती भरवणारे सगळे कार्यकर्ते खिशातून शिवजयंती भरवतात, दुसऱ्या बाजूला ज्याचा आदर्श घ्यायचा आहे तो आमदार सगळे खिशातले पैसे काढले आणि त्या गरीबाला देऊन टाकले. याच्या पलीकडे राजकारणात आणि समाजकारणात काही मिळू शकत नाही. शरद दादा, मी राजकारणामध्ये आता जास्त सांगणार नाही, पण परमेश्वर तुम्हाला काय आयुष्य देईल मला माहीत नाही, पण ह्या गोरगरिबांचा आशीर्वाद तुमच्या जीवनामध्ये कधीही कमी पडणार नाही. कारण शेवट पैशाला तर सगळेच आहे. आता माझ्याकडे पाच पंचवीस हजार रुपये आहेत, पण देतोय कुठे मी? कारण देण्याला सुद्धा दिशा पाहिजे की कुणाला द्यायचंय, काय द्यायचंय. ती खरं तर इच्छा, आकांक्षा दादा तुमच्या मनामध्ये आहे. मी मनापासून त्यांचं मी नेहमी कौतुक करतो. कौतुक म्हणजे सरळ माणूस आहे की ह्या गोष्टी आपण करत असताना, तालुक्याचं नेतृत्व करत असताना आपण सातत्याने या भागाचं काहीतरी देणं लागतो, या तालुक्याचं देणं लागतो, ही भावना मनामध्ये आहे. आणि म्हणून मी दादा तुम्ही नव्हते, आम्ही त्या ठिकाणी आळे फाट्यावरती एका शाळेच्या कार्यक्रमाला होतो, तुम्ही तर नव्हता, मला वाटलं फक्त तुमच्यातच ते गुण आहे, पण ते ते त्या ठिकाणी त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा दहा हजार दहा बारा हजार मुलं विद्यार्थी त्या ठिकाणी होते.
तुम्ही नसताना सुद्धा तुमच्या भावाने दोन लाखाचा चेक ऍडव्हान्स, लोकांना नको वाटायला की ह्या वर्षीचा चेक देतात की नाही, पुढच्या वर्षी निवडणूक आहे, दोन लाखाचा चेक शहर त्या ठिकाणी आमच्या शशीभाऊने आणून दिला. शशीभाऊ तुम्हाला मी मानतो की ही चांगली आळे का आळे का आले का, म्हणजे ही जी भावना आहे ही भावना माणसाच्या मनामध्ये असली पाहिजे आणि ती भावना आज खरं तर या निमित्ताने आज पाहायला मिळते. छत्रपतींच्या जीवनावरती अफजल आपण अफजल खानाचा वध पाहिला. मला या शिवजयंती भरवली त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा अभिमान वाटतो की दादाचे कार्यकर्ते कसे असावे, मनसेचे कार्यकर्ते कसे असावे. तर त्या ठिकाणी आम्ही सगळेजण आलो, आतमध्ये आलो, दोन गेट लागले, एक पुढे गेट लागलं, एक आतमध्ये गेट लागलं. गाड्या लावल्याच्या नंतर आतमध्ये आलो, सगळी तटबंदी पाहिली आणि मग खरं मला आठवण झाली की छत्रपतींच्या जीवनामध्ये छत्रपती कधी साधू वेशामध्ये जायचं आणि साधू वेशामध्ये गेल्याच्या नंतर आपली चौकशी करायची, राज्याचा कारभार कसा चाललेला आहे. सहज त्या ठिकाणी साधू वेशामध्ये असताना त्या एका म्हातारीकडे गेले, जेवायला बसले. आजीने त्यांना माधुकरी वाढली आणि म्हणले, बाबा आलायच वेळेच्या जेवणातलं जेवण करून जा. जेवायला बसले. त्या ठिकाणी पत्रावळी वाढली, पत्रावळी भात वाढला, भातामध्ये त्या ठिकाणी आळं केलं आणि आळं केल्याच्या नंतर म्हातारी आली आणि आमटी वतली. आमटी वतल्याच्या नंतर साधू वेशामध्ये असणाऱ्या राजाने भाताला केलेलं कडे फुटून गेलं. फुटून गेल्याच्या नंतर ती म्हातारी म्हणली, बाबा तू सुद्धा आमच्या राजासारखा वेंधळा दिसतो. खाडकनी साधू वेशामध्ये असणाऱ्या राजाचे डोळे उघडले आणि त्यांनी विचारलं, काय म्हणजे तुझा राजा कसा आहे? अरे म्हणला, राजा आमचा गड घेतो पण त्याची तटबंदीच करीत नाही. मनसेवाले कार्यकर्ते हुशार आहे, आत येताना आपण येतोय पण जाताना दादाची मनसेची मन परवानगी घेतल्याशिवाय बाहेर जाता येत नाही. असे कार्यकर्ते असले पाहिजे. म्हणून दादा तुम्ही आमदार झाला तालुक्याचं, यांना मानावं लागेल या कार्यकर्त्यांना की अशी तटबंदी गटाची केली पाहिजे की कुणी आतमध्ये हल्ला करता कामा नये. आणि त्या कार्यकर्त्यांच्या निमित्ताने आज खरं आपल्याला पाहायला मिळत आहे, एक चांगला अनुभव या निमित्ताने आपल्याला मिळतो आहे. आता खानांचा वध झाला, खानाचा वध झाला त्या ठिकाणी आता बाकीचे पुढे दाखवतील तुम्हाला काय दाखवायचे ते, कारण शेवट इतिहास कोणी पुसूच शकत नाही. आणि म्हणून आपण आज या कार्यक्रमाला एवढी थंडी असताना सुद्धा मी आणि जानकू शेट्टी तिथं बसलो होतो आणि जे आवाज सुरू झाला ढपावरती पाटलाची रंगराव पाटलाची थाप पडली आणि कधी थंडी गेली कळलीच नाही आणि कधी जावं आमच्यात गारठले हेही कळलं नाही आम्हाला. आम्हाला तर एवढी उब आली होती की असं वाटत होतं पटकन उठावा आणि कुणाचे तरी दोन हात करावा, कारण ते रंगराव पाटलाचा आवाज आणि कोल्हापूरची मर्दानी भाषा. आम्ही कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी राहिलो, आम्ही तालमीमध्ये दहा दहा वर्ष काढले, आम्ही छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास अनुभवलेला. कारण छत्रपती शाहू महाराज म्हटलं की एक वेगळी आख्यायिका, वेगळी भूमिका. आणि कधी कोल्हापूरला तुम्ही गेलाच तर त्या मातीचा गुणच असा आहे. रंगराव पाटलाचा आवाज तुम्ही पाहिला असेल, त्यांचा आवेश, त्यांचं बोलणं, त्यांच्या त्या शरीरयष्टी ही सगळी गोष्ट पाहिली की कोल्हापूरची आठवण त्या ठिकाणी खरंच येते. आणि मनापासून मी रंगराव पाटील, तुम्हाला दादाने सांगितलं की माझ्याकडे आज म्हणजे एकोणीस तारखेला या ठिकाणी राज्यपाल येतात, तुम्हाला निमंत्रण देण्यासाठी आमदार अशा पद्धतीने सांगू शकतो. आणि आमदारांनी सुद्धा आमदारांनी मोठ्या मनाने तुम्हाला सांगितलं, तुम्ही पण त्यांना येण्याचं कबूल केलं. आणि म्हणून असं एक चांगल्या कार्यक्रमाला आपण सगळी मंडळाला आपल्या तरुण सहकाऱ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा. सगळ्यांनी चांगलं काम केलं तुमच्यासाठी, मान मानसिक समाधान या ठिकाणी आहे. कारण बापूसाहेब लामखेडे पहा कसा माणूस होता, साधा सायकलवर जाणारा माणूस. डॉक्टर साहेब तुम्ही सुद्धा सायकलवर जाऊ शकत नाही, तुम्ही आता डॉक्टर आहे म्हणून तुम्ही फोर व्हीलर घेसाल, पण त्या ठिकाणी कस्टमचा अधिकारी असताना मुंबईमध्ये ज्या माणसाने आपली जी भूमिका पार पाडली, एक हवालदार काय करू शकतो, तर त्या ठिकाणी आजही मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर त्या माणसाच्या नावाने चौक आहे, त्याच्या पलीकडे काय असू शकतं. अरे काल मुंबईवरती हल्ला झाला, करकरे, कामठे, साळसकर, उन्नीकृष्णन सगळे गेले, पण त्या ठिकाणी असणाऱ्या त्या अतिरेक्याला पकडण्याचं धारिष्ट सायकलवरून जाणाऱ्या तुकाराम ओंबळाने केलं. हवालदारच ते करू शकतो आणि त्या हवालदाराने करून दाखवलं. आणि म्हणून आज बापूसाहेबांचं स्मरण जे होत आहे, गावकऱ्यांनी पुतळा उभा केला, नुसता पुतळाच नाही तर आज हे सगळे तरुण सहकारी ज्या पुतळ्याने प्रेरित होऊन छत्रपतींचं आज या ठिकाणी तुम्हाला स्मरण व्हावं, छत्रपतीचं गुणगान कशा पद्धतीने आहे, छत्रपती कसा आहे हे सांगण्याचं धारिष्ट आज ही मुलं पुढे येऊन करतायत. चांगलं काम या निमित्ताने केलंय. आमचा हा सगळा कार्यक्रम हो-, होत असताना ज्याने निवेदन केलं, तो निवेदन करत असताना सगळ्यांचं तो सांगत होता कोण काय करतोय मनोज, कोण काय आहे. मनोज फार चतुर कार्यकर्ता आहे, कारण त्याला क्रिकेटची सवय, तमाशाच्या स्टेजवर गेल्यावरती गावकऱ्यांची सवय, इथं आल्यावर त्याला छत्रपतीची सवय. तो हुशार आहे फार, आमचा दहा वर्षाचा वीस वर्षाचा मित्र आहे. पण त्यांनी जावायला सांगितलं आमच्या की आता तुम्ही अठरा आहे, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, एकविसाव्या वर्षी लग्न करायला सांगितले मनोज. अरे ते एकवीस वर्षावर आता मला मुलगी नाही, मला परत काहीतरी करावं लागेल, तेव्हा ते करावं लागेल, नाही तर ते कसं व्हायचं. तिकडे रेखा बांधर माझी बायको मला घराच्या बाहेर काढली, आता मला तर मुलगी नाही. त्याच्यामुळे दादा या ठिकाणी घनश्याम तुला मग थंडी वाजली, तू मग बसला आपल्या दोघांच्या मध्ये, दादाच्या आणि माझ्यामध्ये. पण जसं तू माझा सासरा आहे तसं ते माझे राजकीय सासरे आहे, त्याच्यामुळे मला त्यांची ऊब गरजेची आहे. तुला जशी माझी ऊब गरजेची आहे तशी मला त्यांची ऊब गरजेची आहे. त्याच्यामुळे आपण दोन्ही चांगल्या उभीला आलेलो आहे, त्याच्यामुळे गाल ठायचं नाही, त्याची काळजी करू नको. पण दिलदार माणूस आहे. आणि म्हणून तुम्ही सगळे मायबाप मंडळी, खरं तर मी जास्त बोलणार आहे, वेळ झालाय, दादांना बी जायचं, तुम्ही मायबाप त्या ठिकाणी उभे आहात. जयवंतराव अण्णांनी उल्लेख केल्याप्रमाणे आपण सगळे मायबाप मंडळी खरं तर या ठिकाणी आलात. बापूंचं आपण स्मरण करूया की असा माणूस आपल्या गावामध्ये जन्माला आला, त्या मातीचाच त्या ठिकाणी काहीतरी गुण असला पाहिजे. जसं छत्रपती ज्यावेळेस आपण सुभाषबाबू या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी अनेक वेळा मुसोलिनी हिटलर का गेले, त्यावेळेस त्यांनी सांगितलं, अरे इकडे तिकडे काय जातोय, आम्ही कुठेही जरी गेलो तर तुझ्याच राजाचा वारसा घेऊन आम्ही अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाला हरवण्याचं सामर्थ्य ठेवतोय, लंडन सारख्या ब्रिटिशांना हरवण्याचं धाडस ठेवतोय. तो राजाच्या भूमीतला आहे, त्या राजाचं अनुकरण कर, आमच्यात काय दम नाही. कारण त्यावेळेस हिटलर मुसोलिनीला कळलं होतं की तो राजा या भूमीमध्ये जन्माला आलाय. त्याच मातीमध्ये आज बापू जन्माला आले आणि त्याच जन्मा मातीमध्ये आज ही सगळी मुलं, आज किल्ले शिवनेरीचे आमदार एक चांगलं काम तुमच्या निमित्ताने करत आहे. हे मनापासून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. बटू सेठ, बधू सेठ आणि बाकीची सगळी मंडळी खरोखर दादा तुमच्या पाठीमागे समर्थपणे त्या ठिकाणी उभे आहेत. आपले बंधू, आपले कार्यकर्ते, आपले सगळेच मायबाप मंडळी तुमच्या पाठीमागे उभे आहेत. मनापासून समाधान वाटत आहे. ते समाधानाच आज आपल्याला या उपस्थितीच्या माध्यमातून दिसत आहे. मी पुन्हा एकदा शिवजयंतीच्या या कार्यक्रमाला बापूसाहेबांचं स्मरण करून छत्रपतीला मानाचा मुजरा करतो आणि भविष्य काळामध्ये आज रात्रीच्या नऊ वाजले, दहा वाजले तुमच्या भेटीसाठी, तुमचं दर्शन घेण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता अनेक वेळा या परिसरात आल्यानंतर सातत्याने येत असतो. टाकायला जाऊन गाडीला लपवायचं नाही. मी बी ठरवलेलं आहे, एकदा तुमच्या दारामध्ये गोंधळ घालायचा आहे. तुमचं काय मत आहे ते त्यावेळेस सांगा. पण दादा आता संधी देऊ किंवा कोणी नाही देऊ, आता पलीकडे अलीकडे जायचं नाही. जसं शरद दादाने ठरवलं होतं, कुणाचा धावा आहे, कुणाची मयत आहे, कुणाचं लग्न आहे, कोण व कुणाचा वाढदिवस आहे मला माहिती नाही. दादा बळजबरीने त्यांच्यात घुसायचे, कार्यकर्त्यांना ऐकले करायचे. म्हणजे सगळ्या मायबापांनी त्यांचं मूल्यमापन केलं आणि त्या माणसाला या विभागाचा आमदार केलं. म्हणून मी सुद्धा आता ठरवलंय की आता आमदारांनी जायचं नाही, आता थोडं खासदारांनी जाऊ आणि आपण त्या ठिकाणी पोहोचायचा निश्चय या ठिकाणी मी केला मी मनापासून. कारण दादा मला एक माहिती आहे, लोकांच्यात जर आढळलं तर ती सुद्धा लोक आढळ प्रेम करतात, पण जर लोकांच्यात आढळलं नाही तर मनोज लोक सुद्धा ढळ म्हणतात. त्याच्यामुळे मी ठरवलं आता आढळायचं आणि आढळल्याशिवाय जमणार नाही. नुसतं नावात आढळलं असून चालणार नाही, तर लोकांच्यात जाऊन आढळलं पाहिजे. आढळलं की लोक आढळ प्रेम करतात. एवढ्याच या निमित्ताने आपल्या मायबापांचा आशीर्वाद घेतो. पुन्हा एकदा छत्रपतींना मानाचा मुद्रा करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.